अरे अण्णाभाऊ साठेंच्या आयुष्यामध्ये काय होतं? अरे जन्म झाला 1 ऑगस्ट 1920 साली अण्णाभाऊ साठेंचा. साधी बाळगुटी करायला सुद्धा अण्णाभाऊंच्या घरी पैसे नव्हते, लक्षात घ्या. त्या लहान बाळाची बाळगुटी करायची होती, पण घरामध्ये धान्य नव्हतं की पैसे नव्हतं. पण इकडं पूर्वेला दिवस उगवला आणि पूर्वेला दिवस उगवला, गुलालाची उधळण व्हावी तशी धुळीची उधळण झाली आणि घोड्यांच्या टाफांचा आवाज आला. घोड्यावर बसून एक शूरवीर वाटेगावच्या दिशेने येताना दिसला. त्या शूरवीर योद्ध्याचं नाव आहे फकीरा. हा फकीरा कुठून आला होता? अरे इंग्रजांच्या छावणीमध्ये ज्यांनी लूट केलेली होती, रॉबिन हुड पेक्षा सुद्धा महान कार्य करणारा आमचा फकीरा होता. त्याला कळलं की वालूबाईला मुलगा झालाय, मी मामा झालोय. हा फकीरा आला. तशा एका स्त्रीनं सांगितलं, अरे तू मामा झाला पण लेकराची बाळगुटी करायला सुद्धा घरामध्ये पैसे नाहीत. अरे फकीराने त्या सुरती नाण्यामध्ये हात घातला, मुठभर सुरती नाणी दिली आणि म्हणलं अक्का, अक्काच्या त्या पदरामध्ये टाकली आणि काय म्हणलं अक्काला, अक्का हा क्रांतीचा खजिना आहे, क्रांतीचा. या क्रांतीच्या खजिनाची बाळगुटी या लेकराला पाज, हा क्रांतिकारक झाल्याशिवाय राहणार नाही. ते लोकशाहीर, शिवशाहीर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांनी क्रांती केली. ज्या अण्णाभाऊंसाठी फकीरानं सुरती नाणी त्यांच्यावरती उधळली, त्याच अण्णाभाऊंनी फकीरा जिवंत ठेवला आपल्या लेखणीच्या माध्यमातून. फकीरा ही कादंबरी लिहून, लक्षात घ्या. अण्णाभाऊ साठे यांनी केलेला संघर्ष आपण प्रत्येकानं वाचला पाहिजेत, लक्षात घ्या. कारण आपण जर आपला इतिहास वाचला नाही तर आपले महापुरुष आपल्याला कधीच कळणार नाहीत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, जो समाज आपला इतिहास विसरतो तो समाज इतिहास निर्माण करू शकत नाही, तर तो समाज इतिहास जमा झाल्याशिवाय राहत नाही. आपण जर आपल्या महापुरुषांचा इतिहास विसरलो तर आपण सुद्धा एक दिवस इतिहास जमा झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून हा इतिहास, यासाठी हा अट्टाहास आहे, यासाठी ही जयंती आहे. आपल्याला हा इतिहास माहिती झाला पाहिजेत, लक्षात घ्या. हे अण्णाभाऊ साठे आणि फकीरा जे होते, फकीरा हा अण्णाभाऊ साठेंचा सक्का मामा नव्हता. हे रक्ताचं नातं नव्हतं, हे नातं विचारांचं होतं, लक्षात घ्या.
आज बघा, रक्ताची नाती गद्दार होत आहेत. कोर्टामध्ये बघा, बाप लेकाचं भांडण आहे, आई आणि लेकीचं भांडण आहे, भावा भावाचं भांडण आहे, भाऊ बहिणीचं भांडण आहे. पण आमच्या महापुरुषांनी विचाराचं जे नातं निर्माण केलं मध्ये, याच्यामध्ये कधी सुद्धा दुश्मनी निर्माण झाली नाही. आपल्याला जर आपला जिवंत इतिहास ठेवायचा असेल तर एक परंपरा आपल्याला माहिती पाहिजे. बुद्धानंतर जिजाऊ, बुद्धानंतर जिजाऊ, शिवबानंतर लहू, शिवबानंतर लहू, फुले नंतर शाहू, फुले नंतर शाहू आणि बाबा नंतर भाऊ. ही परंपरा आम्हाला माहिती असली पाहिजे. ही नाती रक्ताची नाती नाहीत, ही विचारांची नाती. रक्ताची नाती गद्दार होऊ शकतात पण विचारांची नाती कधीच गद्दार होऊ शकत नाही, हे आमच्या महापुरुषांनी आम्हाला दाखवून दिलंय. ही नातं आपल्याला शेवटपर्यंत लक्षात राहिलं पाहिजे. अरे, 6 डिसेंबर 1956ला बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण झालं आणि गाडगे बाबांना बातमी कळाली. अरे, 6 डिसेंबर पासून अन्न त्याग केला गाडगे बाबांनी. अरे, गोरगरिबांच्या, बहुजनांच्या, दलितांच्या लेकरांना शिक्षण देणारा माझा बाबा या देशामधून निघून गेला आणि अन्न त्याग केला. बघा, विचारांचं नातं कसं असतं. 20 डिसेंबर 1956ला गाडगे बाबांनी आपला देह या जमिनीवरती ठेवला. बाबासाहेबांचं जाणं गाडगे बाबांना इतकं जिव्हारी लागलं की त्यांनी 20 डिसेंबरला आपला या जगाचा निरोप घेतला. हे विचारांचं नातं असतं, लक्षात घ्या. हे विचारांची नाती आपल्याला माहिती असली पाहिजेत आणि ही नाती आपण पुढं पोहोचवली पाहिजेत.